दिनांक 5 जून रोजी शिरूर इथं सुरक्षा सप्ताहानिमित्त महावितरण उपविभाग यांच्या वतीनं शहरामध्ये मोटरसायकल रॅली काढण्यात आली. नागरिकांना सुरक्षेच्या दृष्टीनं घ्यावयाच्या काळजीचा फलक दाखवत रॅलीचं आयोजन करण्यात आले. ही रॅली शिरूर महावितरण उपविभागीय कार्यालयापासून शहरातील विविध भागांमधून करण्यात आली. तालुक्यातील सर्व कर्मचारी व अधिकारी सहभागी झाले होते. उपविभागीय कार्यकारी अभियंता सुमित जाधव यांनी नागरिकांना सुरक्षिततेच्या दृष्टीनं घ्यावयाची काळजी यावर संदेश दिला, तर सहाय्यक अभियंता वैभव बारवकर यांनी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. इंगळे, पळसकर, शेख, मुंगसे, लगड, निशा ढाकणे, दुर्गा साखोरे, अशोक गुळादे व सर्व महावितरणचे कर्मचारी मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
धोरणाच्या अंतर्गत महाराष्ट्र शासन व महावितरण यांच्या संयुक्त उपक्रमाने विद्युत सुरक्षा सप्ताह साजरा केला जात आहे. या विद्युत सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने आज शिरूर शहरामधून बाईक रॅली काढण्यात आलेली आहे. या बाईक रॅलीचा उद्देश असा आहे की लोकांमध्ये या विद्युत उपकरणं कशी हाताळावी, सुरक्षित विद्युत कशी वापरावी, इंधनाचा वापर कसा करावा, बचत कसं करावी, या लोकांमध्ये त्याची लोकजागृती व्हावी, लोकांमध्ये एक चांगला मेसेज जावा, या उद्देशानं आजची बाईक रॅली काढण्यात आलेली आहे. तरी या बाईक रॅलीच्या निमित्ताने मी पूर्ण शिरूर उपयोगातील सर्व ग्राहकांना विनंती करतो की विद्युत उपकरणे हाताळताना काळजीपूर्वक हाताळा. जे काही कंडक्टर तुटलेले आहेत, तारा तुटलेले आहेत, त्याची माहिती त्वरित महावितरणच्या नजदीकच्या कार्यालयाची गाव. आपल्याला हा जो जो विद्युत सुरक्षा सप्ताह आहे आणि किंवा जो पुढचा काळ आहे, आपल्याला शून्य अपघात करायचा आहे. कुठलाही अपघात न टाळता महावितरण करून काम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या प्रयत्नात सहकार्य करावे. धन्यवाद. पावसाळ्यामध्ये मॅक्सिमम पावसामध्ये काय होतं की जे स्टे आहेत त्या स्टेमध्ये विद्युत प्रवाह उतरण्याची शक्यता असते, तर महावितरणच्या पोल आणि स्टे पासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा. ज्या ठिकाणी काही पावसामुळे तारा तुटल्या असतील किंवा झाडावर फंदी पडलेली असेल तर महावितरणच्या कार्यालयाशी त्वरित संपर्क साधावा, जेणेकरून महावितरणच्या लोकांना जो काही प्रॉब्लेम झालेला आहे ते दुरुस्त करता येईल आणि अपघात टळण्याची शक्यता, अपघात आपल्याला टाळता येईल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.